मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक दोन असलेल्या खडकीकडे जाणाऱ्या रोडची अतिशय दयनीय व बिकट अवस्था झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे या रस्त्याची अजूनच बिकट अवस्था बनल्याचं चित्र असून सर्वच रस्ता चिखलमय व दलदलयुक्त झाला आहे. मात्र याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होताना दिसत असल्यानं नागरिकांचा मोठा संताप होत आहे. भारत गॅस गोडाऊन ते खडकीपर्यंतचा रस्ता पूर्णपणे चिखलमय झाल्याने या रस्त्यावरून वाहतूक करणारे वाहनधारक, पायी चाललेले नागरिक, सायकलवरून व पायी जाणारे शाळकरी विद्यार्थी यांचे अतोनात हाल होत आहे. सदर चिखलमय रस्त्यावरून अनेक दुचाकी वाहने, सायकली घसरल्यानं अनेक नागरिक, शाळकरी विद्यार्थी पडून किरकोळ जखमी झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या रस्त्यावर चिखलाचा महापूर आला आहे. नागरिकांना, वाहनधारकांना या दलदलीतून मार्ग काढणं मुश्किल झालं आहे. रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली असताना व हा रस्ता मंजूर असतानाही नगरपालिका याकडे कानाडोळा करत असल्याने नागरिकांमध्ये नगरपालिकेविषयी संतापाची लाट उसळली आहे. म्हणायला खडकी हा प्रभाग क्रमांक एक म्हणून ओळखला जायचा, मात्र खर खडकीकडे येणारे सर्व रस्ते एकदम थर्ड क्लास झाल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. नगरपालिकेनं भारत गॅस गोडाऊन ते खडकीपर्यंतचा रस्त्याचं लवकरात लवकर नूतनीकरण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान आज सकाळी खडकी येथील नागरिकांनी नगरपालिकेत जाऊन या रस्त्याच्या संदर्भात तसेच खडकीतील विविध प्रलंबित विकास कामांसंदर्भात निवेदन देऊन अधिकाऱ्यांना समक्ष पाहणी करण्यासाठी खडकी येथे घेऊन गेले. यावेळी नगरपालिका अधिकारी यांनी समक्ष पाहणी करून लवकरात लवकर ही कामे मार्गी लावू असं आश्वासन दिलं आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
काहीच नाही, ज्याच्या त्याच्या वशिले लावून जिकडे तिकडे झालं. इथं हा मुख्य रस्ता आहे, हा समतानगर, खडकी सगळ्या लोकांना हाच रस्ता लागतो.
याचा फोन आला कर, त्याचा फोन आला कर. मग आता आमचं आमचं काहीतरी करून द्या तुम्ही, मार्ग द्या द्या ना आम्हाला, काहीतरी काढून द्या ना आमचं.
तुम्ही आता याची नोंद घ्या इथून, चला पुढचं दाखवतो तुम्हाला.
पुढं तुम्ही चला, पुढं पण चला.
पुढचं सगळं दाखव, सगळे पॉईंट दाखवतो आमच्या.
जायचं बघा आता. हम्म या खड्ड्यात माझी मुलगी पडलेली. हम्म साहेबांना येता येणार ते गाडी घेऊन. थांबा थोडं, माग सवय नाही साहेबांना. हे असा रस्ता आहे आमच्या गावचा. हा, हे खड्डा बघा. अये! हा, हे काम या.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.